पुरुषांना स्वतःच्या बायकोनी रील बनवलेले नाही आवडत,
पण दुसऱ्यांच्या बायकांनी बनवलेले लाईक करायला मात्र आवडतात.
परीक्षेमध्ये 3 तासाचा पेपर 5 मिनिटात देऊन आलीये आणि मी विचारलं काही येत नव्हतं का, तर म्हणे तसं काही नाही, उद्याच्या पेपरचा अभ्यास करायला आलीये.
मांजर आणि नवरा कुठेही सोडला तरी ते संध्याकाळी परत येणारच.
तसेच बोका आणि बायकोचा किती लाड केला तर शेवटी गुरगुर करणारच.
माहेरी तर प्रत्येक मुलीचं कौतुक होतं, तसंच सासरी पण झालं पाहिजे कौतुक. माझं तर होतं बाया सासरी कौतुक. सासरची लोक ह्यांना म्हणतात, तुझ्या बायकोला अजिबात इकडं आणायची नाही, ती आली ना आली की घरामध्ये भांडणच होत्यात. हे का आता? पण मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो या की त्यांची माझ्या समोर बोलण्याची हिंमत होत नाही.
तुम्ही लाईफमध्ये सक्सेसफुल आहात की नाही हे तेव्हाच कळणार जेव्हा लोक तुमच्यावर जळणार. तर लोक तुमच्यावर जळतायत की नाही, जर नसतील जळत तर तुम्ही आयुष्यात काहीच प्रगती केलेली नाहीये. प्लीज काहीतरी असं करा की जळणाऱ्या लोकांची संख्या वाढली पाहिजे. काहीतरी असं करा की लोकांनी तुम्हाला नावं ठेवली पाहिजेत. काहीतरी असं करा की लोकांना तुम्हाला बघता क्षणी तळपायाच्या आग मस्तकाला टेकली पाहिजे. काहीतरी असं करा आयुष्यामध्ये, जन्माला आलाय तोंड वर करून तर मरोस तोपर्यंत काहीतरी असं करा की लोकांनी तुम्हाला नावं ठेवलीच पाहिजेत. नाही ठेवत आहेत लोक नावं? काय नाही उखाडले तुम्ही या आयुष्यात येऊन? तुमचं जे काही XYZ नाव असेल ना ते असंच येणार आणि असंच जाणार आहे. नाव करा आयुष्यात काहीतरी येऊन. आजूबाजूला जेवढी नावं ठेवणारी लोक आहेत, तुम्हाला घालून पाडून बोलणारी लोक आहेत, तुमचे संस्कार काढणारे लोक आहेत, जेवढं तुमच्याबद्दल वाईट बोलणार ना तेवढी तुमची प्रगती होणार. समजलं ना? आणि जर लोक वाईट नाही बोलत आहेत तर तुम्ही लाईफमध्ये काय नाही केलं. जावा, जाऊन कुठेतरी हिमालयावर जाऊन संन्यास घ्या. काय नाही उखाडलंय तुम्ही आयुष्यामध्ये येऊन, समजलं ना? मला बघा काय नावं ठेवतात लोक. आपण ने कुछ तो किया है लाईफ में. तुमच्यासारखा नाही पोकळ बांबू. काहीतरी करा लाईफमध्ये. शिव्या देणारी लोक पैदा करा, समजलं ना? लोकांची जळफाट झाली पाहिजे. घराच्या बाहेर पडले त्यांना जे उन्हाचे चटके लागतात ना तसे तुमचे व्हिडिओ बघून चटके लागले पाहिजे. तुमची पोस्ट.
पोरीनो, लगीन झाल्यावर त्याला माकडा कुत्र्या म्हणता येणार नाही, आहोच म्हणायला लागणार. लगीन करताय असंच चालवताय बघा, नाहीतर काय.
हो, मी काय म्हणते, हो, मी अजून काही बोललेच नाही.
तुझंच बरोबर आहे. काय फरक पडणार आहे? तू जे बोलणार आहेस तेच खरं करणार आहेस लास्टला, माहित आहे मला.
मी काय बोलणार आहे ते तर ऐकून घ्या.
तू काही पण बोल, खरं तू तुझंच खरं करणार आहेस, माहित आहे मला. बस, विषय संपव आता.
बायकांचा सण चालू झालाय. आज आमचे पापड करू, उद्या तुमच्या कुरडया बनवू. आणि हा वहिनी, येताना तेवढं पोळपाट लाटणं घेऊन या हा.
तुमच्या पोराला नीट समजून सांगा, माझ्या पोराला मारले, पुन्हा जर त्यानं हात लावलं तर त्याचे पाय मोडीन मी.
ते जाऊ द्या, तुमचं लग्न पण झालंय? कुठे गेली होतीस?
ब्युटी पार्लरला.
बंद होतं का? हॅलो, मी प्रसाद.
मग?
I love you.
मला बॉयफ्रेंड आहे.
तुला तुझ्या आई वडिलांना काही शिकवले नाही का?
काय?
प्रसादला नाही म्हणायचं नसतंय.
तुम्हाला एक सांगू का भावांनो, माझ्या नवऱ्याचं माझ्यावर लय प्रेम आहे. माझा नवरा माझ्यासाठी काय पण करू शकतोय, पण माझे नखरे बघितलं तर दिवसातनं चारदा मार खायचे आहेत.
कधी कधी नवऱ्याचा इतका राग येतो ना, असं वाटतं एका बुक्कीत त्याचे दात पाडावेत. परत हाही विचार येतो की त्याच्या एका बुक्कीत मी कुठं असेल का, असेल का नसेल. त्याच्यामुळे असं वाटतं जाऊ दे बाई, हाय ते बरं आहे आपलं.